जळी पापण्यांच्या पळ्यांची आणि दुःख झेलू उमलत्या कळ्यांची, खरे स्वावलंबी नवे राष्ट्र घडवू, नव्या माणसांची नवी बाग फुलवू.
ही तीच एक ध्येयवेडी व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीनं एक स्वप्न पाहिलं आणि देवलेच्या ह्या डोंगरामध्ये ते सत्यातही उतरवलं. हीच व्यक्ती जी व्यक्ती ठरली आहे अनाथांचा नाथ, हीच व्यक्ती ठरली आहे ज्या मुलांना आधार नाही त्या मुलांचा आधारवड. हेच ते दोन हात ज्या दोन हातांनी त्या शेकडो चिमुकल्या हातांना मदत केली, त्या शेकडो मुलांचा बाप माणूस अर्थात Satish moon.
खरं तर मावळ तालुक्यात आम्ही जेव्हा ही संस्था सुरू केली तेव्हा एक असा विचार होता की या मुंबई आणि पुणे अशा मोठ्या महाशहरांच्या मध्ये सँडविच झालेला हा भाग आहे खरं तर, आणि इथून जे काही रत्न निर्माण होतील ते तावून सुलाखूनच होतील. आणि निश्चितच आम्ही अनेक संघर्ष पार करत आहोत. आपल्यासारख्या चांगल्या मित्र परिवाराच्या मदतीने आम्ही हा संघर्ष पेलत आहोत. मी आपणा सगळ्यांना आवाहन करतो की संस्था आपली समजा आणि जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटतं की इथे भेट द्यावी, इथे व्हिजिट करावी, इथे जावं आणि राहावं, तुम्ही या, सगळ्यांचं स्वागत आहे. महिलांचं सशक्ती सशक्तीकरण व्हावं, लहान मुलांना संधी मिळाव्यात, आपली मुलं मोठी व्हावीत, अधिकारी व्हावीत, सरकारी खात्यात त्यांनी नोकऱ्या कराव्यात, परदेशात शिकायला जावं. मग ह्या सगळ्यांसाठी कुठला तरी प्लॅटफॉर्म आवश्यक असतो आणि तोही शैक्षणिक प्लॅटफॉर्म आवश्यक असतो. आणि म्हणून कदाचित त्याच साठी आम्ही हा बेस तयार करत आहोत. मावळातली माझी इच्छा अशी आहे की शंभर मुलं तरी परदेशात आम्हाला शिक्षणासाठी पाठवायची आहेत. किमान शंभर मुली पोलिसात भरती करून घ्यायच्या आहेत. किमान शंभर मुलं चांगले अधिकारी झाले पाहिजेत, चांगले इंजिनियर झाले पाहिजेत, डॉक्टर झाले पाहिजेत. असे हजारभर तरी या बालकांना आम्ही वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये घेऊन जाण्याचा आम्ही आमच्या आयुष्यभरात प्रयत्न करणार आहोत. या स्वप्नामध्ये आपणही सहभागी व्हावं. मी तर म्हणेन की तुमच्या खरं तर आमच्या कामापेक्षा तुमचं काम असं मोठं पसरलेलं आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी अनेक लोक दिसत असतील, अनेक मुलं दिसत असतील, गरजू मुलं, गरीब मुलं दिसत असतील. जरूर ती मुलं आमच्यापर्यंत पोहोचवा किंवा आम्हाला सांगा की इथे त्या अशा अशा मुलाला गरज आहे. आम्ही आमची सगळी यंत्रणा घेऊन तिथे पोहोचतो, त्या मुलाला तात्काळ मदत करतो. कारण या संस्थेचा उदयच मी अशा मुलांसाठी केलेला आहे की ज्याला तात्काळ मदतीची गरज आहे. त्यामुळं अशी काही परिस्थिती कोणाला लक्षात आली, रस्त्यावर मूल असेल, प्लॅटफॉर्मवर असेल किंवा खूपच ज्या मुलाला शिक्षणाची आवड आहे पण त्याची परिस्थिती नाही, अशा मुलाला एक चांगलं समृद्ध बालपण आम्ही इथं त्यांना बहाल करू. निश्चितच आमच्या या कार्यासाठी आपण सर्वांनी शुभेच्छा दिलेल्याच आहे. अनेक लोकांच्या सहकार्यामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. सोळा वर्षामध्ये अनेक चढ उतार आम्ही बघितलेले आहेत, पण ही संस्था पुढे नेताना अजून हजारो हातांची आम्हाला मदतीची गरज आहे. तेव्हा आम्ही हजारो मुलांना बळकट करू शकू.
हेच हात आपल्याला बळकट करायचेत. हे स्वप्न आपल्याला सत्यात उतरवायचे. या चिमुकल्यांचा आपल्याला आधार व्हायचे. चला तर मग आपण एक संकल्प करूयात आणि शिक्षण ग्रामला मदतीचा हात पुढे करूयात. धन्यवाद.
जळी पापण्यांच्या पळ्यांची आणि दुःख झेलू उमलत्या कळ्यांची, खरे स्वावलंबी नवे राष्ट्र घडवू, नव्या माणसांची नवी बाग फुलवू.